दहावी बारावीचा निकाल लागला, पण मग भवितव्यासाठी पुढे काय? कमी वेळेत चांगले कौशल्य प्राप्त करून चांगले उत्पन्न मिळवून देणारी संधी मोक्षा स्कूल ऑफ योगा येथे योग डिप्लोमा करून तुम्ही मिळवू शकता. 10वी, 12वी व ग्रॅज्युएशन झालेल्या सर्व विद्यार्थ्यांसाठी योग क्षेत्रातील अभ्यासक्रमाचे विविध कोर्सेस उपलब्ध आहेत. मोक्षा स्कूल ऑफ योगामधून कोर्स केलेले अनेक विद्यार्थी आज उत्कृष्ट योग शिक्षक म्हणून भारत व परदेशात चांगले पगारही मिळवत आहेत. मग वाट कसली बघताय? तुम्हीही करू शकता. परदेशात योग शिक्षक बनू शकता. आजच निश्चित करा तुमचे उज्ज्वल भविष्य मोक्षा स्कूल ऑफ योगा बरोबर. पत्ता: मोक्षा स्कूल ऑफ योगा, संगमनेर. संपर्क: 9518998865, 7499817584, 008615802500 743.
अहमदनगर प्राथमिक शिक्षक बँकेची वार्षिक सर्वसाधारण सभा आणि गोंधळ हे समीकरण अनेक वर्षानंतर पहिल्यांदाच संपुष्टात आलंय. अनेकजण निवृत्तीच्या वाटेवर असल्यामुळे विरोधकांची नरमाईची भूमिका, सत्ताधाऱ्यांनीही सर्वांना चर्चेत वेळ देत केलेलं योग्य नियोजन यामुळं पहिल्यांदाच शिक्षकांची वार्षिक सर्वसाधारण सभा शांततेत पार पडली आहे. जिल्हा प्राथमिक शिक्षक सहकारी बँकेची वार्षिक सर्वसाधारण सभा रविवारी दुपारी कल्याण रोडवरील मंगल कार्यालयात पार पडली. तर विद्यमान अध्यक्ष बाळासाहेब तापकीर यांनी प्रास्ताविकात अहवालातील बाबींवर प्रकाश टाकला. जिल्ह्याच्या नावात बदल झाल्यामुळे बँकेच्या नावात बदल करणं, बँकेचं कार्यक्षेत्र इतर जिल्ह्यातही वाढवणं, शेड्यूल बँक करणं, स्वीकृत संचालकपदी सर्व विभागातून 2 जणांची नियुक्ती करणं, शुभमंगल योजनेत एक कुटुंबातील 2 सभासद असल्यास स्वतंत्रपणे लाभ देणं, बँकेच्या स्टाफिंग पॅटर्नमध्ये बदल करणं अशा विविध विषयांवर सभेत मंजुरी टाकली गेली. यावेळी बापूसाहेब तांबे आणि बाळासाहेब तापकीर यांनी सविस्तर माहिती दिली आहे.
अहिल्यानगर शिक्षक सहकारी बँकेची 106वी वार्षिक सर्वसाधारण सभा या ठिकाणी पार पडलेली आहे. ही सभा अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये या ठिकाणी पार पडलेली आहे. या सभेमध्ये सर्व सभासदांना शेवटच्या प्रश्नापर्यंत मुद्दे मांडण्याची संधी दिली होती. त्याचप्रमाणे संचालक मंडळाने ही सर्व सभासदांच्या प्रश्नाला अतिशय समाधानकारक या ठिकाणी उत्तरे दिलेली आहेत. या सभागृहामध्ये संचालक मंडळाच्या बाजूने जवळजवळ 80% जास्त सभासद हे संचालक मंडळाचं या ठिकाणी समर्थन करत होते. खरं तर हे संचालक मंडळ सत्तेत आल्यापासून जो सभासद हिताचा कारभार करत आहे त्याचंच ही एक आज आम्हाला पावती मिळालेली आहे. या संचालक मंडळाने या ठिकाणी सभासदांसाठी कर्ज मर्यादेमध्ये वाढ केलेली आहे. महिला सन्मानासाठी जी योजना आणलेली आहे, त्याच पद्धतीने MPSC आणि UPSCच्या विद्यार्थ्यांना दादासाहेब दोंदे पारितोषिक पुढील वर्षापासून देण्याचे जाहीर केलेले आहे. तर ही सभा अतिशय चांगल्या पद्धतीने पार पडल्याबद्दल ज्या सभासदांनी सहकार्य केलं, सर्व संघटनांचे पदाधिकारी असतील, आमचे नेते बापूसाहेब तांबे असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली ही सभा अतिशय चांगली झाली. त्याचप्रमाणे विषय पत्रिकेवरील 1 ते 14 विषय आवाजा मतदानाने या ठिकाणी मंजूर झालेले आहेत. सर्व विषय मंजूर केल्याबद्दल संचालक मंडळाच्या वतीने सभासदांचे पुनश्च एकदा आभार मानतो.
अहिल्यानगर जिल्हा प्राथमिक शिक्षक बँकेची 106वी वार्षिक सर्वसाधारण सभा अतिशय शांततेच्या खेळीमेळीच्या वातावरणामध्ये पार पाडलेली आहे. या सभेमध्ये जे काही विषय होते, एक 4-5 दिवसापासून जे विरोधकांनी विनाकारण ज्या गोष्टींवर आवाज उठवला होता, राज्य कार्यक्षेत्र असेल किंवा स्टाफिंग पॅटर्न असेल, या दोन्ही विषयाच्या संदर्भात या ठिकाणी सर्व विषय संचालक मंडळाने आम्ही समजून सांगितल्यानंतर सर्व विषयाबाबत साधक बाधक चर्चा झाली आणि जवळपास साधारणपणे एक 6.5 तास ही सभा आजची चाललेली आहे. यामध्ये सगळ्यात आजचा या सभेमधील भावस्पर्शी प्रसंग म्हणजे कळमकर सरांचं शेवटचं निरोपाचं भाषण, ते पुढच्या वर्षी सभेला नसणार आहे. त्यामुळे मी त्यांना अगोदरच विनंती केली होती का तुम्ही जे 2-4 नेते जे रिटायर होत आहेत त्यांचा या मीटिंगमध्ये एक आपण सत्कार करूया, सन्मानाने बँक आपण बँकेचे नेते म्हणून या ठिकाणी राहिला आहे. परंतु त्यांनी ते म्हटले या विषयावरून वेगळं राजकारण होईल म्हणून आम्हाला तो करता आला नाही. परंतु निश्चितपणे सगळ्यांचं योगदान असणारी ही बँक या ठिकाणी आहे आणि आज सर्वांनीच जवळजवळ सकारात्मकदृष्ट्या चांगल्या पद्धतीने प्रत्येक विषयावर साधक बाधक चर्चा होऊन 1 ते 14 विषय या सर्व विषयाला या सभागृहाने मंजुरी दिलेली आहे. त्यामुळं मी जिल्ह्यातून माझ्या वाडी वस्तीवरून आलेल्या सभासदांचं मी वैयक्तिकरित्या आभार मानतो. आणि विशेष म्हणजे आमच्या गुरुमाऊली सदिच्छा मंडळाचे जवळपास एक 1,500 ते 2,000 लोक या ठिकाणी आलेले होते आणि सर्व सभासदांचं मत असताना केवळ काही विरोधक विरोधाला विरोध करायचं म्हणून विरोध करत होते, पण सभागृह पाहिल्यानंतर विरोधकांचीही त्या विषयाला विरोध करण्याची मानसिकता राहिली नाही. म्हणून सर्व सभासदांचं जिल्ह्यातील सर्व वाडी वस्तीवरच्या माझ्या गुरुजीचं ही सभा शांततेत चालवल्यामुळं मी मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
बँकेचे उपाध्यक्ष योगेश वाघमारे, संचालक बाळासाहेब सरोदे, रमेश गोरे, रामेश्वर चोपडे, निर्गुणा बांगर, संदीप मोटे, कैलास सरकते, भाऊसाहेब राहींज, महेंद्र बनवणे, सूर्यकांत काळे, शशिकांत जेजूरकर, संतोष कुमार राऊत, कल्याण लवांडे, गोरक्षनाथ विटनोर, अण्णासाहेब आभाळे, माणिक यांसह संचालक मंडळ मोठ्या संख्येनं हजर होतं. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.